News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Pusad Digras रोडवरील मुख्य पुलाचे काम कासव गतीने सुरू असल्याने नागरिक त्रस्त.
पुसद दिग्रस रस्त्यावरील पुलाचे बांधकाम कासव गतीने सुरू असल्यामुळे वाहतूक कोंडीने नागरिक त्रस्त. जीव मुठीत घेऊन करावा लागतो प्रवास. पुसद शहरातील पुसद ते दिग्रस हा मुख्य रस्त्यावरील पुसनदीच्या पुलाचे बांधकाम अनेक महिन्यापासून सुरू आहे. सदर पुलाचे बांधकाम हे अतिशय कासव गतीने सुरू असल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामागील महत्त्वाचे कारण म्हणजे त्या पुलावरून एकाच बाजूला रस्ता सुरू आहे व पुसद शहराला अद्यापही रिंग रोडची व्यवस्था नसल्यामुळे जड वाहनांना शहरातूनच जावं लागतो. त्याचे परिणाम प्रचंड वाहतूक कोंडीच्या स्वरूपात बघावयास मिळत आहे व ही वाहतूक कोंडी शहरातील परगावातील प्रवाशांना डोकेदुखी ठरत आहे. एक पुसद शहर सोडले तर आजूबाजूच्या समाविष्ट तालुक्यात बायपास रस्त्याची व्यवस्था शासनाने केली आहे, परंतु पुसद विधानसभा क्षेत्रात यापासून अजूनही नागरिक वंचित आहेत. ही पुसद शहरासाठी दुर्दैवी बाब आहे. पुसद ते दिग्रस मार्गावरील पुलाचे बांधकाम अतिशय कासव गतीने सुरू असल्यामुळे सदर ठिकाणी होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे रुग्णवाहिकांना सुद्धा अडथळा निर्माण होताना पाहावयास मिळाले आहे. त्यामुळे कदाचित जीवितहानी होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. एखाद्याचा जीव गेल्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येईल का, असा प्रश्न निर्माण झाला आहे.